बऱ्याच दिवसांनी सगळ्यांना नमस्कार. म्हणजे मी लाँग व्हिडिओ किंवा रेसिपीची व्हिडिओ न बनवण्याचं कारण म्हणजे हे आहे. तर बघा, व्हिडिओ मुलाला सांगितलं बनव, आपण रेसिपीचा व्हिडिओ बनवूया. तर मुगाच्या डाळीचा चुरा म्हणजे कणी होती माझ्याकडे, तर त्याच्यापासून मी भजी बनवणार आहे. तर ती भिजत घातली स्वच्छ धुवून आणि मिक्सरला बारीक वाटून घेतली. तर आता चला मग ती बारीक वाटलेल्या मिश्रणामध्ये हिरवी मिरची घेतली आहे कुठून, त्यात घातला आहे कांदा, गरम मसाला, धणे जिरे पावडर, दोन प्रकारचे लाल तिखट, मीठ, हळद, तुमच्या आवडीचे मसाले घाला, खायचा सोडा घाला, चिमूटभर नाही घातलं तरी काय हरकत नाही. चवीपुरतं थोडासा ओवा घाला. बेसन पिठाचे तर आपण नेहमीच करतो. आल्याचा एक इंचभर तुकडा, लसणाच्या दोन पाकळ्या मस्त खलबत्त्यात वाटून घातल्या. कोथिंबीर असेल तर घाला, माझ्याकडे नव्हती. तर आता मिक्स करून घेऊया. छान असं बॅटर मस्त मिक्स करून घेऊया. डाळीला थोडी साल आहे त्यामुळे एकदम पांढरी शुभ्र डाळ नाही, म्हणून थोडा रंग वेगळा आला आहे, पण चवीला अप्रतिम लागणार आहेत. तर तेल एकदा गरम करून गॅस स्लो करून छान असे खरपूस आपण तळून घेणार आहोत. तर बघा, मुगाच्या डाळीच्या कणीपासून बनवलेले छान असे कुरकुरीत भजी. एकदम छोटीशी रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा घरात डाळी असतील, चाळणीने चाळून ठेवलेल्या असतील, त्याचं काय बनवायचं, तर पावसाळा तर सुरूच आहे, तर गरमागरम ह्या प्रकारे याचे भजे बनवू शकता. आणि मस्त अशी मुलांना बघा, आतमध्ये एकदम सॉफ्ट आहेत आणि वरती कुरकुरीत खमंग असे हे मुगाच्या डाळीची भजी तयार झाली आहे. बघा, जेवढे आपले होतील तेवढी बॅच तळून घेऊया. तेल एकदम कमीच घातलं आहे आणि तेलसुद्धा राहिलेलं नाही. जर वाटत असेल तर तर टिश्यू पेपरावरती ठेवून गरमागरम चहा, चार वाजताचा नाश्ता आपण ह्या पद्धतीने करू शकतो. तर तुम्ही ह्या अगोदर कधी बनवले आहेत का? नसतील बनवले तर बनवा आणि गरमागरम हे असे मुगाच्या डाळीचे कुरकुरीत भजी करून खा. एकदम छान होतात, खायला पण खूप टेस्टी आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.